K D Chaudhari fruitex डाळिंब यार्ड नाशिकमध्ये आपण ड्रॅगन विक्री शुभारंभ हे गेले दोन तीन दिवसापूर्वी केला आणि आता शेतकरी हळूहळू जॉईंट व्हायला लागलेले आहेत आपल्याला.
यांची रिक्वायरमेंट कशी आहे?
आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांची अपेक्षा काय आहे मार्केटबद्दल आणि व्यापाऱ्यांची बी अपेक्षा काय आहे ड्रॅगनबद्दल, तर मी पहिल्यांदा व्यापाऱ्यांच्या थ्रू मी आजमावेल की त्यांना देश विदेश देश देशभरामध्ये माल पाठवायचा आहे, कुणाला जवळ पाठवायचा आहे, कुणाला लांब पाठवायचा आहे. तो अभी जो ये हम माल लेके आ रहे हैं, अभी हमारे किसान यहाँ लेके आते कि लोकल मंडी के हिसाब से आते हैं या बाहर माल भेजने के हिसाब से, उनको मालूम नहीं. तो आप बोलिए कि माल कौन से हिसाब से चाहिए और सही है तो सही है.
लंबा मंडी भेजने के लिए तो माल थोड़ा हुरडे पे चाहिए, कड़क माल चाहिए. जो माल ऐसा ओवर राइप हो गया ना, वो तो लोकल में जाएगा. देखो, ये ओवर राइप हो गया, थोड़ा सॉफ्ट लग रहा है. दिस is hard, एकदम कडक आहे ये. हात लावा असं, कडक आहे एकदम.
हम्म.
हा लांबची मंडीला काहीच अडचण नाही.
दोन दिवस आधी.
जसं बिहार बिहार जायला चौथ्या दिवशी मंडीला हा माल चांगला आहे.
चौथा दिवशी.
चौथ्या दिवशी हा ना ओव्हर राईप झालाय पा, याचे नाही पा, हे थोडे लूज झाले.
बऱ्यापैकी
हम्म, हम्म.
बऱ्यापैकी हे हे टाईट पाहिजे.
हे पा, हे टाईट आहे.
हे आपलं जर लूज झालं तर बऱ्यापैकी फळ ओव्हर आहे.
तो ओव्हर राईप झाला, ते वेगळं भरून आणायला पाहिजे, दोन चार क्रेट त्याचे वेगळे आणले पाहिजे.
ठीक आहे, पण माझ्या शेतकरी बांधवांना याचा अभ्यास थोडाफार कमी जास्त असेल आणि दोन दिवस त्यांनी माल तोडून ठेवलेला आहे, म्हणजे शुक्रवारी माल तोडलेला आहे,
कमी हो हो हो
गु- गुरुवारी
गुरुवारी.
हाँ, तो एक इश्यू है ना, फ्रेश आणला तर फरक होईल ना.
गुरुवारी कट किया था. नहीं नहीं अभी क्या हुआ कि ये फर्स्ट टाइम है ना, अभी आपका यहाँ फर्स्ट टाइम है, आपको जैसे रिक्वायरमेंट लगेगा उस हिसाब से हम कटिंग करेंगे ना.
हम्म, बराबर. ये देखो, इसका जो है ना, ये देखो, ये हार्ड है, आप हाथ लगाओ, कड़क है एकदम.
हाँ, ये आपको अगर आपको ऐसा माल लगेगा ना, फ्राइडे को कट होगा, आज आज जैसे सैटरडे है ना, तो आपको फ्राइडे को कट करके हम सैटरडे को मार्केट में लेंगे.
आज माल तोड़ो, कल सवेरे लेके आओ मंडी के लिए. हम्म, लेके आओ ना, हाँ बराबर है.
बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या अपेक्षा मार्केटबद्दल नक्कीच चांगल्या आहेत, पण व्यापाऱ्याच्या बी अपेक्षा आहेत मालाबद्दल.
हो
आज सबीर भाईंनी खूप इच्छा व्यक्त केली, पण त्यांच्या योग्यतेचा माल दिसला नाही, पण त्यांनी तयारी ठेवलेली आहे.
हम्म,
परतच्या वेळेस आला की मी गोल्डन हे ड्रॅगन फ्रूटला बाहेर पाठवणार. परंतु अशा शेतकऱ्यांच्या जशा मानसिकता जशा व्यापाऱ्यांच्या पण आहेत. पण माझ्या मते आज जो आम्ही निर्णय घ्यायला चाललेलो आहे एक दोन चार दिवसात आम्ही त्याच्यामध्ये खूप बदल करू आणि शेतकऱ्यांना सुद्धा एक चांगल्या लेवलवर हे मार्केट कसं प्राप्त होईल त्याचाही प्रयत्न करू. तुम्ही आज या मार्केटमध्ये आलेला आहात ड्रॅगन फ्रूट घेऊन, पण आपण अनेक शेती करता, द्राक्ष करताय, डाळिंब करताय किंवा इतर शेती करताय. त्या आज आमच्याकडे माल पाठवताना तुमच्या भावना काय आहेत की आम्ही याच्यामध्ये काय सुधारणा केली पाहिजे किंवा चाललेलं योग्य की अयोग्य?
नाही, आता याच्यात असं आहे का प्रत्येकाची रिक्वायरमेंट वेगवेगळी राहते. आज पहिल्यांदा आल्यामुळं थोडंसं मालामध्ये उन्नीस बिन्नीस झालं असेल. तुम्हाला कशी ग्रेडिंग पाहिजे, काय पाहिजे, हे आपलं शेतकऱ्यांना पण माहीत झालं पाहिजे.
हो
तसं डाळिंबामध्ये कसं आहे, प्रत्येक जणाला माहीत झालंय.
हो तीन चार ट्रक होते ना त्याच्यात
हा, तुम्ही इथं करून देत असाल तर आम्हाला आनंदाची बात आहे. त्यांचं तुमच्या पद्धतीने ग्रेडिंग करून घेणार असाल तर आम्ही आणताना माल, म्हणजे आपण माल एक सरलाट घेऊन येऊ इथं, तुम्हाला ॲज it is जसं पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ग्रेडिंग करून घ्या.
ते पण खाऊ सर, करता येईल.
असं आम्हाला अपेक्षा आहे का ड्रॅगनचं पण व्यापाऱ्याने थोडं लक्ष द्यावा.
याचं पण मार्केटिंग डाळिंब सारखं व्हावं अशी अपेक्षा.
एवढ्यात खूप लागवड झाली आहे.
ड्रॅगन फ्रूटची खूप शेती मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेली आहे आणि ड्रॅगन फ्रूट हे आता खाणाऱ्याला सुद्धा एक गरजेचं फळ तयार झालेलं आहे. तर माझी विनंती आहे माझ्या शेतकरी बांधवांना की आपण इतरत्र कुठेतरी मार्केट शोधत असाल, कारण शेतकऱ्याला पिकवता येतो, विकता येत नाही, तो जागेवर देतानाही फसतो किंवा मार्केटला नेतानाही फसत जर असेल तर त्यांनी चार मार्केट तपासली पाहिजेत. आणि केडी चौधरींनी <clears throat> ह्या मार्केटमध्ये जो काही बदल घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, आज ज्यांनी अपेक्षा व्यक्त केली आमची जर शॉर्टिंग समज चुकत असेल तर आपण शॉर्टिंग करा, त्याच्यावर आम्ही प्रयत्न करू आणि आपल्याला एक चांगलं मार्केट एक ड्रॅगन फ्रूटसाठी जसं डाळिंबाच्या बाबतीत एक आकर्षण केडी चौधरींनी केलं, तसा कोणताही आयटम आला तर तो केडी चौधरींनीच विकावा अशा लेवलची आपली मानसिकता तयार करण्याची भूमिका आम्ही घेऊ आणि भविष्यात आपल्याला इतरत्र कुठेही जावं लागणार नाही. म्हणजे उद्याच्या भविष्य काळामध्ये द्राक्षाची शेती ही जागेवर व्यापार होत असताना सुद्धा आमचे व्यापारी कसे जागेवरती जातील आणि त्याची जबाबदारी आम्ही कशी घेतली. मी आता अशी मानसिकता सांगितली की द्राक्षाचे सुद्धा पैसे बुडले जात आहेत. उद्याच्या भविष्यकाळात माझा व्यापारी जर बांधाव आला त्याला कुठलाही चार्जेस न लावता शेतकऱ्याकडनं काही दोन पैसे मोबदला घेऊ आणि त्याच दिवशी शेतकऱ्याचे सुद्धा पैसे आपण बांधावरती देऊ, ही भूमिका आम्ही नक्कीच घेऊ. आणि नक्कीच एका छत्रीखाली म्हणजे एक खिडकी योजना जशी असते तशी एका ह्याच्यामध्ये तुम्ही केडी चौधरींच्याकडे कुठली फळं आणा, कोणती फळं आणा, आम्ही देश विदेशात पाठवण्याची जबाबदारी करू. धन्यवाद.